सदस्य, yuva विद्यार्थी association महाराष्ट्र राज्य या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांना भावनिक आवाहन करतोय की आपण पश्चिम महाराष्ट्रात आहात म्हणजे आंदोलनाच्या स्थळापासून जास्तीत जास्त 200 किलोमीटर दूर आहात. मित्रांनो, आपण जर अभिज्ञताधारक असाल, आपण हा लाईव्ह बघत असाल आणि आंदोलनात अजूनही आलेला नसाल, तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये तुम्हाला किती अडचणी आहेत, काय अडचणी आहेत हे अजिबात महत्त्वाचं नाही. कारण जर तुम्ही आंदोलनात नाही आलात तर जिल्हा परिषदेच्या जागा येणार नाहीत आणि जर जिल्हा परिषदेच्या जागा नाही आल्या तर तुम्हाला त्याची मोठी किंमत मोजावी लागणार आहे.
आपला हक्काचा.
त्यामुळं जर तुम्ही अजूनही घरातून बाहेर निघलेला नसाल तर या आंदोलनात सहभागी व्हा. मित्रांनो, तुम्ही येऊन जाऊन सुद्धा करू शकताय, इतक्या जवळ राहता तुम्ही, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर.
ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या
तुम्ही जे लोक, मी स्पष्ट सांगतोय, जे लोक या आंदोलनात नाहीत इथून पुढे मला कुणीही कॉन्टॅक्ट करू नका.
म्हणजे आपण काही माझी
कारण इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक कॉलला तुम्ही आंदोलनात आलात का हा प्रश्न विचारण्यात येईल, तुम्ही आर्थिक मदत केलीत का हा प्रश्न विचारण्यात येणार नाही. तुमची आंदोलनात उपस्थिती महत्त्वाची आहे. जर तुम्ही आंदोलनात येणार नसाल तर तुमच्या कॉलचा आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला आम्ही बांधील नाही, आम्ही उक्त तुमचं घेतलेलं नाही.
तर सर्व
तुमच्या काही अडचणी असल्या तुम्ही उद्या टेंटमध्ये मला इथं हजर पाहिजे.
घेतलेला आहे आणि आपल्याला बळ
हा लाईव्ह मी अजिबात वेट न करता रेकॉर्ड करतोय. हा लाईव्ह तुम्ही बघत असाल, पुढच्या 24 तासात जरी बघितला मित्रांनो, मला डायरेक्ट तुमचं तिकीट किंवा तुमचा बसमधला फोटो अपेक्षित आहे आणि उद्या आंदोलनाच्या स्थळात भेट अपेक्षित आहे.
परिचय द्या.
आत्ता नाही तर कधीच नाही अशी परिस्थिती आहे. आज टॅब बंद होण्याचा शेवटचा दिवस आहे मित्रांनो. मंत्रालयापासून आयुक्त कार्यालयापर्यंत माझं सर्व अधिकाऱ्यांशी बोलणं झालेलं आहे. टॅब सुरू करण्याच्या मनस्थितीत येत नाहीत. गेल्याच वेळेस आपण टॅब खूप जिकरीने प्रयत्न करून टॅब सुरू केला होता, ठेवला होता. आत्ता मुश्किल वाटत आहे.
सर्वांची एकच मागणी आहे की
एवढंच बोलतोय, जास्त बोलण्यात मला रस वाटत नाही तुमच्याशी, कारण तुमच्या सारख्या घरी थंड रक्त घेऊन बसलेल्या लोकांशी संवाद साधण्यात अर्थ उरलेला नाहीये. माझं तळमळ ही या लोकांसाठी आहे जी लोक आज आंदोलनात येऊन बसलेली आहेत, जी लोक आपापल्या जबाबदाऱ्या पार पाडतायत, ज्या लोकांनी घर सोडून आंदोलनात आलेले आहेत.
आणि दुसरा मुद्दा म्हणजे तालुक्याला घरी
तुम्ही तुमचं घर सोडा आणि आंदोलनाच्या ठिकाणी या.
जायला जाऊ शकतो पहिल्या टप्प्यामध्ये आणि घरी
जर का यदा कदाचित तुम्ही नाही आला, जर या यदा कदाचित या लढ्याला यश नाही आलं, आयुष्यभर तुम्ही स्वतः त्या अपयशाला जबाबदारी राहाल.
पाहतात इथं आलेले student पाठिंबा द्या.
कारण आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत लढलो याचं समाधान आहे आमच्या चेहऱ्यावरती आणि आमच्या मनामध्ये.
विचार नाही ठेवायचा.
एवढंच बोलतो, लाईव्ह इथं थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शक्यता आहे सर्व त्यांना लागू शकतो आपण.
नाही ना, बस.
कधी कधी शॉर्ट नोटीस असते.